नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेनिमित्त चिखलीचं ग्रामदैवत आई श्री रेणुका देवी ची यात्रा आणि यात्रा महोत्सव आणि वहन मिरवणूक, लाखो भाविक येथे चिखलीमध्ये दाखल झालेले आहेत, देवीचं दर्शन घेत आहेत. देवीच्या मनोकामना ज्या आहेत, आपल्या मनामधल्या मनोकामना आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी आज देवीच्या मंदिरामध्ये गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आलेल्या सर्वच माता भगिनींचं, भाविकांचं मनपूर्वक आर बी मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं, भाविकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चैत्र पौर्णिमेनिमित्त हा एक भव्य महोत्सव आणि महोत्सवानिमित्त विविध सामाजिक संघटना असतील, मित्रमंडळ असतील, गणेश उत्सव मंडळ असतील, नवरात्र उत्सव मंडळ असतील, चिखली शहरातले सहकार क्षेत्रातली मंडळी असतील, राजकीय क्षेत्रातली मंडळी असतील, त्या मंडळींनी महाप्रसादाचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे. आपण थेट क्षणचित्र चैत्र पौर्णिमेचा वहन आणि भाविकांचा कसा प्रसि प्रतिसाद या मिरवणुकीमध्ये आहे हे सर्व लाईव्ह क्षणचित्र आर बी मराठी संवादमध्ये आम्ही तुमच्यापर्यंत सादर करतोय. आज मी राजेश बिडवे, आमचे कॅमेरामॅन मोतीरामजी वाहक आपल्याला सर्व क्षणचित्र वेळोवेळीची या ठिकाणी क्षणाक्षणाची जी माहिती आहे ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. आज थेट मंदिरातील क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भाविकांचा लाखो भाविकांची रेलचेल या ठिकाणी होणार आहे.
आपल्या चिखली शहराचं ग्रामदैवत आई रेणुका मातेचा उद्या चैत्र शुद्ध पौर्णिमेला नवरात्र आणि वगदी प्रदक्षिणा हा जो नयनरम्य सोहळा या ठिकाणी पार पडतो. लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या भक्तिभावाने जो या ठिकाणी जनतेचा प्रचंड महापूर या ठिकाणी उसळलेला असतो. त्या प्रसंगी सर्व जनतेने आपापल्या भागामध्ये आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे, आपल्याला आपल्या भागामध्ये शांतता ठेवायची आहे. तसेच सर्व भाविक भक्तांनी देवीची ओटी, आपण ज्यावेळेस ओटी भरतो आणि ओटीमध्ये नोटांचे हार किंवा आपण ज्या वस्तू देवीच्या वाहनावर अर्पण करतो, कृपया त्याला स्टेपल पिना किंवा टाचण्या न मारता त्याची म्हणजे त्या नोटांची विद्रुपीकरण होणार नाही याकडे प्रामुख्याने लक्ष देणे गरजेचं आहे. तसेच चिखलीमध्ये हजारो भाविक भक्त बाहेरगावावरून दर्शनासाठी येतात. त्यासाठी शहरातील विविध गणेश मंडळे, विविध सामाजिक संस्था आणि दानशूर व्यक्ती जे भंडाऱ्याचं आयोजन किंवा अन्नदानाचं आयोजन करतात, त्यामध्ये कृपया आपल्याला जेवढं लागेल तेवढंच अन्न घ्यायचं, कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य वाया जाणार नाही याकडे प्रत्येकानं काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच आपापल्या घरासमोर जे वाहनं उभे आहेत त्या वाहनामुळे कोणाला वाहतुकीला अडचण होणार नाही आणि देवीचं वाहन हे सुरळीत पार पडेल आणि आपल्या गावची जी चैत्र शुद्ध पौर्णिमेची जी यात्रा आहे ती यात्रा निर्विघ्नपणे आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडली पाहिजे. या शुद्ध आणि प्रामाणिक हेतून आपल्या सर्वांना आपल्याला हे काम पार पाडायचं आहे. तसेच मंदिरामध्ये दर्शनाला येताना महिला मंडळींनी विशेषतः आपले दागिने, आपले पर्स, मोबाईल, लहान मुलं यांना सांभाळायचं आहे. आणि यावर्षी लोकसभेचं मतदान आणि चैत्र शुद्ध पौर्णिमेची यात्रा ही नेमकी एकाच सप्ताहात आणि जवळजवळ आल्यामुळे पोलीस मंडळीवर बराचसा ताण आलेला आहे. त्यामुळे आपण सर्व सुज्ञ नारी नागरिक म्हणजेच पोलीस आहोत. आपल्याला प्रत्येकाला आपल्याला पोलिसाची भूमिका निर्विघ्नपणे पार पाडायची आहे आणि आपल्या गावची रेणुका देवीची यात्रा ही पार पाडायची आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या अपेक्षेत मी आपल्या सर्वांना असे आवाहन करू इच्छितो की सर्वांनी हा उत्सव आपला उत्सव आहे, आपल्या गावचा उत्सव आहे आणि हा पूर्ण महाराष्ट्रभर हा याचा संदेश गेला पाहिजे आणि हा पूर्ण महाराष्ट्रभर हा जो सोहळा आहे हा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेने हा पाहिला पाहिजे आणि याचं वेगळेपण हे सिद्ध झालं पाहिजे आणि हे केवळ आणि केवळ आपल्या सहकार्यातूनच सिद्ध होईल असं मला या ठिकाणी आवाहन करावं वाटतं. बोल रेणुका माता की जय.
देवीचा वाहन मिरवणुकीचा मार्ग कशा कशा प्रकारचा आहे?
देवीचा वाहन मिरवणुकीचा मार्ग देवी मंदिरासमोर आरती होऊन मंदिराला एक प्रदक्षिणा मारून देवी या ठिकाणाहून टिळक पुतळ्याजवळ जाते. तिथून सरळ नगर परिषद चौक, त्यानंतर पंचायत समितीचा चौक, त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालय समोरून महाबीज कार्यालय, आदर्श कॉन्व्हेंट, नंतर चर्मकारपुरा, राऊतवाडी, नंतर संभा आपला खामगाव चौफुली, त्या ठिकाणाहून बसस्टँड, बसस्टँडवरून छत्रपती शिवाजी महाराज चौक समोर आंबेडकर फुले वाटिका, त्यानंतर महात्मा बसवेश्वर चौक, त्यानंतर महात्मा फुले मार्केट, राजा टावर चौक मार्गे समोर बैलजोडी चौकात येते. बैलजोडी चौकातून चिंच परिसर, चिंच परिसरातून चावडीजवळून जुन्या गावातून वडाखालून ही जुन्या गावातून मिरवणूक होऊन नीलकमल गणेश मंडळातून नंतर गंगाबाई महाजन मंगल कार्यालयाजवळून परत चावडीखाली येऊन चिंच परिसरातून परत या ठिकाणी प्रदक्षिणा मारून मंदिरात वाहन हे येते आणि त्यानंतर हा सोहळा हा पार पडतो. महिला मंडळींनी त्यांना एक विशेष नम्र विनंती आहे की उद्या उपवास सुटल्यानंतर जे आपण मंदिरामध्ये नैवेद्य आणतो तो नैवेद्य या ठिकाणी न ठेवता त्याला पाणी फिरवून तो नैवेद्य आपल्याला आपल्या घरी घेऊन जायचा आहे आणि घरी गेल्यानंतर गाईला अर्पण करायचं आहे. कृपया कोणत्याही माता भगिनींनी आपला जो नैवेद्य आहे तो मंदिरात ठेवू नये.